नमस्कार, राजश्री किचनमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत सर्वांच्या आवडतीचं आणि झणझणीत भंडारा वरणाची रेसिपी. तर याआधी आपण 20 किलो, 18 किलो आणि 12 किलो तुरीच्या डाळीपासून भंडाऱ्यातील वरणाची रेसिपी पाहिलेली आहे आणि आज आपण सर्वात जास्त 25 किलो तुरीच्या डाळीपासून भंडारा वरणाची रेसिपी पाहणार आहोत. तरी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भंडारा वरणाची रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण इथे घेतलेले आहे 400 ग्राम हळद आणि 1 किलो मिरची पावडर. त्यानंतर 400 ग्राम सांबर मसाला, 200 ग्राम गरम मसाला, 500 ग्राम धनिया पावडर, 200 ग्राम घरी बनवलेला गरम मसाला, 500 ग्राम धनिया पावडर, 200 ग्राम मिरची पावडर, 1 किलो अद्रक पेस्ट, 2 किलो लसणाची पेस्ट, 3 किलो कांद्याची पेस्ट. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला 7 किलो तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत 400 ग्राम मोहरी आणि 400 ग्राम जिरे, 2 किलो लाल मिरच्या, 500 ग्राम कढीपत्ता, 300 ग्राम तेजपत्ता, 3 किलो बारीक वाटून घेतलेले कांदा, 2 किलो बारीक वाटून घेतलेले लसूण, 1 किलो अद्रकची पेस्ट. सर्व पदार्थ परतून घेऊयात. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 किलो खोबर किस, चवीसाठी मीठ. जवळपास आपण इथे 3 किलो मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बाजूला काढून घेतलेले सर्व मसाले. छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण 2 किलो चिंचेचं पाणी टाकून घेत आहोत. फोडणीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण 1 किलो गूळ टाकत आहोत.
वरण जास्त प्रमाणात असल्यामुळे आपण इथे दोन मोठ्या पातेल्यामध्ये वरण बनवत आहोत. या पातेल्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये आपण डाळ टाकून घेत आहोत. डाळीमध्ये आपण इथे 7 किलो टोमॅटो टाकले होते. आणि त्यामध्ये आपल्याला वरणाची फोडणी टाकून घ्यायची आहे. पहिल्या पातेल्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. बघू शकता, अशाच प्रकारे आपल्या 25 किलो तुरीच्या डाळीपासून भंडारा वरणाची रेसिपी बनत आहे. बघू शकता, झणझणीत तरी आलेली आहे. मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला आजच्या भंडारा वरणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच खूप साऱ्या रेसिपींसाठी बेल आयकॉन नक्कीच दाबा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.